राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक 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 स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आपण आत्तापर्यंत वेगवेगळ्या भागातले लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालांच्या ओपिनियन पोलबद्दल बोललो. तर आज आपण पश्चिम महाराष्ट्रातील जे काही 8 मतदारसंघ आहेत त्याच्याबद्दल बोलणार आहे. म्हणजे जेवढं मला तिकडल्या मित्रांना विचारून जेवढी माहिती कळाली त्या हिशोबात मी त्या विषयावर बोलणार आहे. काही चुकलं माझ्याकडून तर मला माफ करा. तर जशी शिवसेना फुटली तशीच राष्ट्रवादी पण फुटली. आणि राष्ट्रवादीचा विषय का काढला मी, तर sharad pawar साहेब हे राष्ट्रवादीचे संस्थापक अध्यक्ष, यांचा मतदारसंघ बारामती, त्यांची जन्मतारीख 12, वर्ष महिना 12, म्हणजे 12 12 आणि बारामती असे असे आपले sharad pawar साहेब, त्यांचा मतदारसंघ बारामती. तर म्हणजे आता आबा एखादा नेता असतो त्याचा जो जन्मतःच जो मतदारसंघ असतो तोच त्याच्यासाठी लक्की असतो. आता अजित पवार साहेब फुटले, राष्ट्रवादी शरद पवारमधून अजित पवार बाजूला गेले आणि राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह त्यांना भेटलं. आता ते भाजपची कृपा आहे, त्याच्याबद्दल काय बोलायचं आपल्याला. पक्षाचं नावं भेटलं आणि चिन्हही भेटलं त्यांना. ते आता अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांची कृपा आहे, त्याच्याबद्दल आपण जास्त बोलण्यात मजा नाही. असो, ते त्यांचं घरगुती राजकारण आहे, आपल्याला त्याच्यातलं काय करायचं. तर ज्या वेळेस ते अजितदादा पवार हे बाहेर गेले, म्हणजे याचा मी थोडा मागचा इतिहास सांगतो तुम्हाला. मुख्यमंत्री म्हणून उद्धवसाहेब ठाकरे यांनी राजीनामा दिला का त्यांना द्यायला भाग पाडलं असो, पण ज्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला त्यावेळेस महाविकास आघाडीतल्या राष्ट्रवादीला, जी आज अजितदादाकडे, तिला सुद्धा असं वाटत होतं का सत्तेत राहू नये, भाजपबरोबर जावा. कारण जर त्यांना असं वाटत नसतं तर ते आज भाजपबरोबर दिसलेच नसते ना. म्हणजे 2 दिवस आधी देशाचे मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान हे 72,000 कोटीच्या घोटाळ्याबद्दल बोलतात आणि 2 दिवसानंतर त्याच अजितदादाच्या मांडीला मांडी लावून बसतात. हे मला न कळालेलं गणित आहे, आपल्याला काय बोलायचं असं आहे ना, आपण सर्वसामान्य पडलो ना. तर याची सुरुवात तिथून झाली. शिवसेना फुटल्यानंतर अजितदादा पवारांच्या गटात पण हीच चलबिचल चालू होती का राष्ट्रवादी फुटणार, आणि ती फुटली. मग पण जेवढी सहानुभूतीची लाट उद्धव साहेबांना आली तेवढी sharad pawar साहेबांना नाही आली. याच्या मागं कारण कोणते, तर sharad pawar आंचा राजकीय जन्म पण हा पाठीत खंजीर खुपसून झाला वसंतदादा पाटलांच्या. त्याच्यामुळे जेवढी सहानुभूती उद्धव साहेबांना तेवढी sharad pawar साहेबांना भेटली नाही, बरोबर आहे की नाही? तर जाऊन दे, आपण मतदारसंघाबद्दल बोलू. कोणाच्या किती जागा काय, कोणत्या मतदारसंघात कोण निवडून येईन, हे आपलं आपलं इथलचं राजकीय गावठी गणित आहे, त्या गणिताबद्दल आपण बोलू. <coughs> आपण सुरुवात करू बारामती मतदारसंघापासून. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar गटाला संपवण्यासाठी भाजपनी पूर्ण ताकद लावली. म्हणजे त्यांनी घरातलं सीट उभं करून सुप्रिया सुळेंच्या विरोधात त्यांचीच भाऊजाई उभी करून सुनेत्रा पवार म्हणजे ह्या अजितदादांच्या पत्नी त्यांना उभं केलं का, तर sharad pawar गटाला संपवण्यासाठी. पण बारामतीच्या योगदानात, विकासात्मक योगदानात <coughs> जेवढा sharad pawar साहेबांचा हात आहे तेवढा अजितदादांचा वाटत नाही. म्हणून बारामतीमधील जे जनता आहे हिने जास्तीत जास्त sharad pawar गटाला मतदान केलं. म्हणजे तुतारी, sharad pawar गटाचं निवडणूक चिन्ह आहे तुतारी आणि राष्ट्रवादीचं चिन्ह आहे घड्याळ. आता लोकांनी घड्याळात बघून तुतारी वाजवली का तुतारी वाजवून घड्याळ फोडलं हे आपल्याला 4 तारखेला कळणार आहे. पण आपले जे तिथलचे मित्र आहेत त्यांच्याकडे मी चौकशी केली. चौकशी केल्यानंतर मला असं जाणवलं का ह्या मतदारसंघामध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 100% तुतारी चालणार, तुतारी वाजणार आणि घड्याळ फुटणार. म्हणजे sharad pawar साहेबांच्या कन्या सुप्रिया सुळे या 101% निवडून येत आहेत आणि सुप्रिया सुळेंच्या विरोधात असलेल्या त्यांच्याच भाऊजाई अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवारताई ह्या निवडणुकीत पडणार आहेत, असा माझा गावठी अंदाज आहे बरं का. त्याच्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघ, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून निंबाळकर आणि महाविकास आघाडीकडून मोहिते पाटील हे दोन चेहरे उभे आहेत. तर आता तुम्हाला तर माहिती आहे पंढरपूर म्हणजे माढा जो लोकसभा मतदारसंघ त्याच्यात माझे सगळ्यात जादा मित्र आहेत. मी तिकडच्या मित्रांबरोबर चौकशी केली तर त्यांनी सुद्धा मला हेच गणित सांगितलं का इथं सुद्धा तुतारीच वाजणार.
कारण सांगतो, या मतदारसंघामध्ये धनगर समाजाचं मतदान जरी जादा असलं तरी पण sharad pawar साहेबांनी एक राजकीय खेळी केली होती. त्यांनी महादेव जानकर साहेबांना निवडणुकीचं तिकीट घोषित केलं होतं, पण ते त्या तिकडचं तिकीट न घेता परभणीमध्ये भाजपच्या तिकिटावर उभे राहिले. म्हणजे धनगर समाजाची जी मतदान जानकरांना होणार होतं ते डायरेक्ट ऑटोमॅटिक तुतारीला होणार, म्हणजे तिथं तुतारी वाजणार, बरोबर आहे की नाही? आता हे झालं दोन मतदारसंघाचं. तिसरा मतदारसंघ सोलापूर. सोलापूर मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे या आमदार आहेत, त्या उभे आहेत काँग्रेसकडून. आणि तिथं सुद्धा भाजपकडून जे सीट उभं आहे ते पण आमदार आहेत, है की नाही? मग आणि तिथलचा मागचा दोन लोकसभेचा जो खासदार आहे हा भाजपचा आहे. याच्या आधी तिथं आहे का सुशीलकुमार शिंदे हे काँग्रेसचं नेतृत्व करायचे. आता प्रणिती शिंदे या सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत आणि महाविकास आघाडीसाठी चांगलं असलेलं वातावरण हे प्रणिती शिंदे यांच्या पथ्यावर पडलं आणि या निवडणुकीत प्रणिती शिंदे सुद्धा निवडून येणार, बरोबर आहे की नाही? आता 8 पैकी आपण 3 मतदारसंघाचा आढावा घेतला, तिन्हीमध्ये महाविकास आघाडीचा विजय होऊ राहिला. त्याच्यानंतर सातारा लोकसभा मतदारसंघ, सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून छत्रपती उदयनराजे भोसले उभे आहेत आणि त्यांच्या समोर कोणी शशिकांत पाटील वाटतं, तर कुणी असू तिथं उदयनराजे भोसले हे शुअर 101% काळ्या दगडावरची भगवी रेग या हिशोबात ते निवडून येणार आहेत उदयनराजे भोसले. का सांगतो मी तुम्हाला, कारण आहे का लोक छत्रपतींच्या गादीला मतदानच करतात. आता मग तुम्ही म्हणता मागच्या टायमाला कसं काय पडले, तर मागच्या टायमातली पावसातली सभा गाजली ना, त्या सभेचे परिणाम म्हणून ते निवडून आले नाही ना, बरोबर आहे की नाही? पण छत्रपतींच्या गादीशी इमानदार असलेला लोक हे 100% छत्रपतींना मतदान करतात. आणि हे साताऱ्यामध्येच नाही तर हे कोल्हापूरमध्ये सुद्धा जाणवणार. आणि आपण पुढचा मतदारसंघ आहे आपला कोल्हापूर. कोल्हापूर मतदारसंघामध्ये शाहू महाराज छत्रपती उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात कोणीतरी मंडलिक आहे, तर तिथं सुद्धा हीच परिस्थिती लागू होणार. तिथं सुद्धा गठ्ठाचे गठ्ठा मतदान हे शाहू महाराजांना होणार.
ते जरी काँग्रेसकडून उभे असले, हा बा तुम्हाला एक सांगतो मी, कोण कुणाकडून उभं आहे याच्यापेक्षा कुणी काय काम केलं याला लोक मतदान करतात. लोक हुशार झाले आता, लोक मटणावर लक्ष देत नाहीत, बटणावर लक्ष देतात. बरोबर आहे की नाही? वाटीभर रस्सा आणि 5 वर्ष बोंबलत बसा हे पाहण्यापेक्षा लोक काम काय केलं तुम्ही, तुम्ही समाजाच्या किती कामी आलात याच्यासाठी मतदान करतात. बरोबर आहे की नाही? म्हणून मी काय म्हणलो का कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये पण 101%, तुम्ही म्हणता याचं 101% लय उड्या आणतं, तर मी माझे जे मित्र आहेत त्यांच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट करतो. म्हणजे 10 मित्रांना फोन केले, त्याच्यातले जर 9 मित्र म्हणले ना हा माणूस निवडून येईन. आता मी कोल्हापूरमधल्या माझ्या कमीत कमी 50 मित्रांना फोन केले, त्याच्यातले 45 जण मला काय म्हणले का शाहू महाराज निवडून येणार. बरोबर आहे की नाही? म्हणजे गाधीशी असलेली निष्ठा प्लस तुमचं काम. आणि छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूरचे, त्यांनी केलेलं आतापर्यंतचं काम, या कामाच्या जीवावरती शाहू महाराज निवडून येणार आणि ते यावा, हे पण ध्यानात घ्या. कोणत्या पक्षाकडून उभे याच्यापेक्षा माणूस किती कामाचा, बैल मार काय पण कामाचा आहे, हे वाक्य शोभतं उदयनराजे भोसलेंना, छत्रपती उदयनराजे भोसले यांना. बैल मार काय पण कामाचा आहे. आलं का तुमच्या ध्यानात? तसंच पुढचा मतदारसंघ सांगली. सांगलीच्या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील उभे आहेत आणि काँग्रेसचे अपक्ष विशाल पाटील उभे आहेत आणि भाजप शिंदे गटाकडून एक कोणतरी उभं आहे, कोणतरी म्हणजे मी नाव मुद्दाम नाही घेत. आता तुम्हाला सांगतो तिथं कोण निवडून येईल. तिथं खरी टक्कर ही भाजप म्हणजे महायुती आणि अपक्ष उमेदवार यांच्यात होणार आहे. चंद्रहार पाटील हे पैलवान आहेत आणि त्यांचा या निवडणुकीत म्हणजे त्यांचा राजकारणाचा लांब लांबपर्यंत संबंध नाही. आता विशाल पाटील हे राजकीयमध्ये आहेत, वसंतदादा पाटलांच्या घराण्यातले ते आहेत, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी तिथलचं वातावरण चांगलं आहे. महाविकास आघाडीचा हा निर्णय चुकलेला आहे, त्यांनी विशाल पाटील यांना उमेदवारी द्यायला पाहिजे होती 100%. जसं जालना लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीनं जर मंगेश साबळेंना तिकीट दिलं असतं ना, तर तिथं सुद्धा 101% मंगेश साबळे निवडून आले असते आणि इतिहासात क्रांती होऊन रावसाहेब दानवे पडले असते.
पण तिथं सुद्धा महाविकास आघाडीचा निर्णय चुकला. तसाच निर्णय सांगलीमध्ये सुद्धा चुकला. चंद्रहार पाटील हे पडणार, म्हणजे महाविकास आघाडीची ती जागा जाणार आणि तिथं अपक्ष उमेदवार असलेले विशाल पाटील निवडून येणार. मग तुम्ही विचार करा, आता बारामतीमध्ये सुप्रियाताई निवडून येणार, माढामध्ये महाविकास आघाडी, त्याच्यानंतर कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडी आणि सातारा गेलं, सांगलीमध्ये महाविकास आघाडी. म्हणजे तुम्ही विचार करा, कमीत कमी 8 पैकी 5 ते 6 ठिकाणी महाविकास आघाडीचे माणसं निवडून येणार आहेत. आणि आपला जे हा सर्वे, हा जे आपला ओपिनियन एक्झिट पोल आहे ना, याच्याबद्दल आपण 4 तारखेला तुम्हालाच कळणार आहे मी काय बोलतो काय नाही म्हणून. तर विषय असा आहे का जे निवडून येणार आहेत, आबा मी काय कोणत्या राजकीय पक्षाचं नाही, आपल्याला काहीच घेणं देणं नाही कोणत्या राजकीय पक्षाचं. सगळे पक्ष खड्ड्यात गेले. मराठ्यांना आरक्षण देण्यासाठीच कोणता पक्ष आला नाही, शेतकऱ्यांच्या कोणत्या भावना जाणून घेण्यासाठी कोणता पक्ष आला नाही. मग आपल्याला काय करायचं यांच्या पक्षाचं, आपल्याला काही घेणं देणं नाही. फक्त आपण आहे का आपले जे मित्र आहेत यांच्याकडं फोन करून चौकशी करतो आणि कोण निवडून येईन एवढं फक्त तुमच्या समोर सांगतो. आता महाविकास आघाडी आणि महायुती याच्यात फरक फक्त एवढाच आहे. आणि आपला व्हिडिओ तुम्ही पहिल्या दिवसापासूनचे व्हिडिओ पहा, ज्या ज्या लोकांवरती अन्याय होतो ना आपण त्याच्या बाजूने उभा राहतो. आणि मला असं वाटतं की राजकारणामध्ये उद्धव साहेबांवरती eknath shinde साहेबांनी, भाजपनी यांनी अन्याय केला, म्हणून मी उद्धव साहेबांच्या बाजूने उभा राहतो. म्हणून मला असं वाटतं की मला महाविकास आघाडीचं घेणं नाही. मला लोक कमेंट करते का तू तुतारीचा माणूस आहे. अरे तुतारी मुतारी आणि गटारी काय घेणं आहे आपल्याला. आपल्याला फक्त पाहिजे कोण, शेतकऱ्यासाठी लढणारा माणूस खुर्चीवर पाहिजे, बरोबर आहे का नाही? तेव्हा भावांनो बहिणींनो, आज आपण जे आता त्याच्यातले 2-3 राहिलेले आहेत, वेळेअभावी आपण त्या मतदारसंघाबद्दल बोलू शकत नाही. आता जेवढे झाले याच्यात तुम्हाला या सर्वेत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या हिशोबाने महाविकास आघाडी येईन की महायुती निवडून येईन, हे व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो, बरोबर आहे की नाही? सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.